नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता आपली सुरुवात करूया जेवणाची. जेवणामध्ये आपल्याला भाजी आणि भाकऱ्या बनवायच्यात, ठीक आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. चला चालू करूया. हे आहे बघा हुलगं आणि मटकी आणि ह्याच्यामध्ये बटाटे टाकलेला आहे एकदम, ठीक आहे. आता कांदा चिरलेला आहे, हे लसूण अद्रक कुटलेलं आहे मी, ठीक आहे. चला चला, हे तेल टाकलेलं आहे, तेल तापलंय, त्याच्यावर हे टाकायचं लसूण अद्रक. त्याच्यानंतर थोडंसं लाल झालं ना थोडंसं, चला आता हे लाल पिलं झालेलं बघा आहे. लसूण चांगला तेलामध्ये चांगला तळलेला आहे मी. ह्याच्यावर आपला कांदा टाकायचा आहे. हे बघू शकता एकदम कांदा, कांद्याला चांगला लाल पिला करायचा आहे, चांगला भाजून घ्यायचं. तर टमाटा आपलं हे आहे ना टमाटर, ह्याला पिसून घ्यायचं आहे टमाट्याला, ठीक आहे. चला चला, हे कांदा आता चांगला लाल पिला झालेला आहे, मस्तपैकी एकदम ब्राऊन झालेला आहे. आता हे तुम्हाला गॅसवर काय दिसत म्हणजे कढाईमध्ये काय तुम्हाला दिसत नाही, पण हे अर्धा कच्चा अर्धा पक्का झालेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं हे टाकायचं आहे बघा, हे भाजी टाकायची, ह्याला चांगलं परतून घ्यायचं. कधी पण भाजी परतून घ्यायची ह्याला बघा, हे बघा, ह्या भाजीला परतून घ्यायची. गॅस चांगला फास्ट करायचा, आधी फास्ट करायचा नंतर स्लो करायचा. आता आपल्याला ह्याच्यावर मीठ टाकायचे, हे मीठ टाकायचे बघा, आणि आपल्याला हळद टाकायची, ठीक आहे. आता हे दोन चीज टाकून ह्याला उलटं पालटं करायचं, बघू शकता तुम्ही. हा, हे गावरान रेसिपी आहे आपली, गावरान गावाच्या लोक अशीच बनवतात जास्त करून. आणि मला कोणीतरी एक कमेंट केली होती की ताई मच्छीमध्ये हे टाक, काय बाय म्हणतात, खट्टा टाक. खट्टा आमच्या गावाला खात नाही बघा, त्याला काय म्हणतात लक्षात नाही गेलं आता माझ्या, पण बघायला गेलं तर आमच्या गावाला ना हे चालत नाही, म्हणजे खट्टाही नाही चालत मच्छीमध्ये. प्रत्येकाची जसं कोकणवाले असतात तर त्याच्यामध्ये लोक कोकम टाकतात, पण आम्ही कोकम नाही टाकू शकत. कोणीतरी मला मच्छीच्या रेसिपीला कमेंट केली होती की तू त्याला कोकम टाकलं तर अजून चांगलं लागेल, पण आमच्यामध्ये नाही खात कोकम मुकम, ठीक आहे. तर सांगितल्याबद्दल thank you so much, पण ताई नाही खात आम्ही लोक, ठीक आहे. चला आता रेसिपी बघा आपण, ठीक आहे. हे बघा, सगळ्यांची पद्धत अलग अलग आहे, तर तुम्ही हे पण करून बघा. आणि नक्कीच मी मुंबईला गेल्यानंतर मी कोकम टाकून मच्छी बनवेन एकदम, ठीक आहे. चला आता हे गॅस स्लो करायचं आहे आपल्याला, गॅस मी स्लो केला आणि झाकून मारायचं आहे एकदम. चला आता हे झाकण मारते आणि 10 मिनिटासाठी स्लोवर ठेवते एकदम, ठीक आहे.
चला आता हे झाकण खोलूया. 10 मिनटं झाले तर बघा मस्तपैकी एकदम फ्राय मच्छी, मच्छी म्हणते <laughs> मच्छीचं लय तोंडामध्ये नाव आहे माझ्या बघा. हे बघा मस्तपैकी बघा तेल सुटले, बघितलं का भाजीमध्ये? हे बघा तेल मस्तपैकी सुटलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला हे थोडंसं धनिया पावडर टाकायची. हे बघा हे धनिया पावडर, त्याच्यानंतर हे गावरान मसाला 1 चमच, हे बघा मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला असं हलवायचं बघा, ठीक आहे. आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये थोडंसं मी एक टमाटर पिसलेलं आहे बघा, हे टाकायचं. हे बघा तुम्ही अशा पद्धतीची बी सब्जी करा, कसं वाटेल तसं तुम्ही करा, पण खूप छान लागतं एकदा. आता गॅस थोडासा फास्ट करायचा. हे बघा आता ह्याला परत अजून एकदा झाकून ठेवायचं, ठीक आहे. एक मिनिट, आता आपण आपल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया, ठीक आहे. शेंगदाणे आहेत ना आपले, ते टाकूया. तर हे बघा 1 चमच, 2 चमच आणि हे 3 चमच, म्हणजे छोटे छोटे चमच टाकते म्हणजे, ठीक आहे. आता ह्याला बघू शकता तुम्ही एकदा. आता ह्याला हलवायचं. हे बघा सुकी पण मस्त वाटते सब्जी बघा. आणि थोडीशी हा ना अंगापुरती रस्सा करायचा ह्याला, कारण आजकाल आमच्याकडे भाकरी आहे ना, त्या भाकरी संग खायला हे पाहिजे. जर तुम्हाला चपाती असेल तर तुम्ही असे पण राहू शकता एकदा, ठीक आहे. तर आता ह्याला आपल्याला आहे ना स्लो ठेवून द्यायचं आहे बघा, हे स्लो ठेवायचं 10 मिनिटासाठी स्लो. चला आता हे खोलून बघूया आपण, ठीक आहे. एक 10 मिनिटं झालेत. वाव खुशबू मस्त आली. आणि तुमच्याकडे गरम मसाला असेल तर ते पण तुम्ही थोडासा टाकू शकता. आता मला गावाला माहीत नाही माझ्या सवर्णाने कुठं ठेवला कुठं नाही. आता सवर्ण झाली पाहुणे, म्हणून मला स्वयंपाक स्वतःहून मला करायचा आहे आता, ठीक आहे. हे बघा आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची. कसं वाटतंय भावांना बहिणींना, झटकीपट भाजी झाली आपली तयार, ठीक आहे. आज जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून उकळी मारू शकता. जर तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्हाला ह्याच्यावर तुम्ही अशी बी भाजी तुम्ही खाऊ शकता एकदा. बघा मस्त झालेली आहे, बघू शकता एकदा. तर मला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं एकदा, ठीक आहे. कारण आता हे आपल्याला भाकरी संग खायचं आहे. आपल्याकडे चपाती नाही सध्या, आज चपाती नाही करायच्या, भाकऱ्या करायच्या. तर हे भाकरी संग चुरून खायला खूप छान लागते, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर चपाती असेल तर सुकी भाजी बनवायची, जर चपाती नसेल तर भाकरी संग खायचं असेल तर थोडीशी पातळ भाजी बनवायची, ठीक आहे. तर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. काजू पाणी आण बाबा, तांबून पाणी आणा. चला पुढे सगळ्या कामं करतात चुतू चुतू ग. माझं पिल्लू किती हुशार हाय, बघितलं का? हा का चला, दिलं पाणी आमच्या काजूने. आता ह्याच्यामध्ये आपल्या पाणी टाकायचं बघा. हे बघा, तुम्ही म्हणता गार पाणी का टाकताय? गार पाणी बी चालतंय, असं काही नाही. हे थोडी मटण आणि चिकन आहे तवा, त्यात गार पाणी नाही टाकायचं. हे बघू शकता. अजून आपण टाकूया पाणी, कारण शिजाय पण पाहिजे ना थोडंसं, आहे का नाही? हे बघू शकता कालवान आपलं गावरान पद्धतीचं कालवान. आता ह्याच्यामध्ये चाकून बघूया आपण की काय कमी आहे काय नाही. हा, ह्याला उकळी मारूया आपण. आता ह्याला चाकून बघूया ह्याच्यामध्ये काय कमी आहे, मीठ कमी आहे का काय कमी आहे. मस्त आहे, टकाटक आहे, काय टाकायची जरूरत नाही, एकदम बरोबर झालेलं आहे. त्याला आपण ह्याला उकळी मारूया आणि त्याच्यानंतर 2-3 भाकरी आपण चुलीवर करूया. ठीक आहे. आता गॅसवर केले असतं पण गॅस आपला संपून जाईल, बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी मी कालवण काय करते, गॅसवर ठेवते आणि 2-3 भाकरी आपल्या चुलीवर करून घेते. ठीक आहे, चला आता ह्याला चांगला कर येतोय बघा. आता ह्याला चांगली उकळी द्यायची आणि गॅसवर ठेवून द्यायचं स्लोवर एकदम, एक 10-15 मिनिटासाठी चांगली भाजी होऊन जाईल एकदम. ठीक आहे, चला तुम्ही चूल पेटवा शिकवते. आता मी पहिलं का बारक्या बारक्या काटक्या टाकल्यात, त्याच्यानंतर एक पुष्टा बिष्टा टाकलाय, त्याच्यानंतर ही कागद असतात बघा, कागद बी टाकायची. काय ना काय काय ना काय आपलं चूल पेटते बघा. त्याच्यानंतर ही मोठी मोठी थोडीशी टाकायची, थोडीशी मोठी मोठी टाकायची, अशी बारकी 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 मोठे मोठे करत टाकून द्यायची एकदम. चला आता हे बघा, हे आहे आपलं माचीस. आता याला पेटवायचे. आता मी म्हणलं विचार केला चूल चांगली पेटूस तर ह्याच्यामध्ये आहे ना आपण आहे ना भाजी ठेवूया. भाजी थोडीशी चांगली जरा शिजन तोपर्यंत हार बी पडतोय भाकरीला, त्याच्यानंतर भाकरी पण चांगली येणार बघा करायला, बरोबर आहे का नाही? ठीक आहे बघा चूल एकदम मस्त पीक पिटते बघा आपली एकदम. आता मी चूल पेटवते आणि कालवण ह्यात होते 10 मिनिटासाठी कालवण होते, तोपर्यंत हार बी पडतोय, मग भाकऱ्या पण चांगल्या येतात, बरोबर आहे का? चला हे बघा चूल पेटूस तर हे कालवण मी आणले गॅसवरनं बाहेर. आता चुलीवर ठेवते बघा ही गॅसवर. गॅस बंद केला कारण गॅस त्यालाच मला 4 दिवस जाईल, बरोबर आहे का नाही? कारण गॅस बी खूप महागाचा आहे आणि सरपण फुकटचं आहे. तर आपलं डोकं आहे का चांगलं, कधी पाऊस पाणी आला तर स्वयंपाक करायचा गॅसवर. आता सुवर्णाला नाही करायचं तर मला स्वयंपाक करायचा आहे. तर माझ्या सुवर्णा म्हणली मला गॅसवर करा म्हणली, तुम्हाला दूर दूर होईल म्हणली, तुम्ही गॅसवर करा. कशाला म्हणलं धुरण बिर झालं तर झाला म्हणलं. पहिलं काय आम्हाला चुलीवर स्वयंपाक येत नाही काय करायला तवा, पहिलं आम्ही चुलीवरच करायचं स्वयंपाक, माहिती आहे का? आता पिटली चूल चांगली, पिटल्यानंतर थोडीशी हार परण, मग त्याच्यानंतर भाकरी चांगली शेकन, आहे का नाही? काय म्हणायचं तुम्हाला? चांगलं काम केलं असेल तर एक लाईक जरूर करा.
ऐक नाही, काय बसल्या बसल्या दिवसभर काय काम आहे एकदम. बायांच्या हातामध्ये असतं घर चालवणं, बरोबर आहे का नाही? आता बाय जर असं उठाव असते ना, अशी उठाव खर्च करणारी. आता दुसरी कोण जागेवर असते माझी, ती म्हणजे ए कोण त्या धुरामध्ये फू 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 करत, त्यापेक्षा मी भाकऱ्या गॅसवर करीन, झटकीपट स्वयंपाक आहे का नाही मला डोकं, अशा म्हणतात बायका. पण त्याच्याहून जास्त बरं मी पाचवी नापास आहे, अनपढ आहे तो काय वा, पाचवी नापास आहे तर काय झालं, पण डोकं तर आहे ना मला, खोकं तर नाही ना माझ्या डोक्यामध्ये, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? मग एक लाईक करा बरं. बघा चूल बी किती छानशी पिटली, ढांडान ढांडान जाळ चाललाय, ठपा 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 भाकऱ्या करून घेईन. चार भाकऱ्या करायला किती टाइम लागतोय, तर कालवण पण चांगलं शिजतंय, बरोबर आहे का नाही? काय म्हणायचंय? आता गॅसवर फक्त मी फुलणी दिली, मी आधी विचार केला जाऊन गॅसवर बनवते, पण नंतर डोकं चालवलं, नको म्हणलं किती गॅस जाईन वायामध्ये, एक ते गॅस लई महागा मुलकाच आहे, आहे का नाही? आता भावाची तर माझं घर आणि भावाचं घर एकच आहे का नाही? बरोबर आहे का नाही? त्यापेक्षा म्हणलं मी जाऊन द्या, मी हो का कालच्या पण चार भाकऱ्या केलेल्या शिल्लक आहे त्या, हो का हे कुत्र्याला होत्या ना, आता आता अजून चार भाकऱ्या करते, खात नाहीत पोरं व, नुसतं म्हणतात मी हे खातो आणि ते खातो.
गॅस आवर किती दे.
हा आता मग हे खाल्लं कुठं ते काय ना काय काय ना काय बनवते, कुठं भजी बनव कुठं वडापाव, मध्ये भाकऱ्याच राहतात. आणि पोरांना काय ना काय काय ना काय मी चुनू चुनू बनवते आपल्या. आता छोट्या छोट्या बादचं मी व्हिडिओ नाही टाकत एकदम. आता उद्या मला बनवायचं होतं सँडविच, चीज सँडविच, पण आता चीज सँडविच म्हटलं का म्हणलं तर राशन बिशन भरायचं आहे ना, तेव्हा मी चीज जास्त भरीन म्हणलं, आणि तेव्हा मग तुम्हाला मी चीज पराठा मी दाखवीन, म्हणजे चीज सँडविच तुम्हाला दाखवीन, बरोबर आहे का नाही? मुलांना बी चांगलं चांगलं वाटतं खायला. आता सलूनीला आमच्या खायचं अंडा पराठा, तर तिला मी अंडा पराठ्याचा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, ठीक आहे? तो स्पेशल व्हिडिओ कसा अंडा पराठा बनवायचा ते तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे एकदम, ठीक आहे? पण ते मी आता सध्या तिला अंडा पराठा खायचा असेल तर तिला मी बनवून देते, ठीक आहे? तर चला आता आपला कालवण होत आलेला आहे, एक 10 मिनिटं अजून आपल्या भाजी देऊ घाला. मी एक लाकूड घालते मोठं, म्हणजे माझ्या भाकऱ्या होत्या चांगल्या, ठीक आहे? बघा पिटली चांगली, चूल चांगली ढांडान ढांडान चाल चूल पिटली. सवर्णा तेच सांगते मी, सवर्णा चूल पेटवायची कशी पेटवायची, बारक्या बारक्या काटक्या पहिला खाली टाकायच्या, त्याच्यानं थोडंसं मोठं, त्याच्यानं थोडंसं मोठं, असं करायचं. आणि जर आता आपल्या घरामध्ये पिशवी असन, कागद असन, चायपिटीचा कागद असन, कुठं हे असन कुठं ते असन, ते फेकून नाही द्यायचं कचऱ्या डब्यामध्ये, ते ठेवून द्यायचं एका साईडला. त्यांनी ते नाही घासलेत नाही वाटत बसा चुलीला, मग त्यांनी ती लावायचं टाकायचं आतमध्ये, मग त्यांनी चूल पेटते एकदम, बरोबर आहे का नाही? किती लोकांना चांगलं वाटलं त्यांनी माझ्या कमेंटमध्ये गुलाबाचं फुल लिहायचं, ठीक आहे? गुलाबाचं फुल बी टाका, म्हणजे मी समजेन की हां तुम्हाला माझा हा सल्ला खूप छान वाटला आणि माझ्यापासून खूप काही शिकण्यासारखं आहे. ते तुम्ही सगळे लोक बोलतात की स्मिता तुझा तुझा व्हिडिओ बघून आम्हाला खूप म्हणजे प्रेरणा भेटते, चांगलं वाटतं आणि शिकण्यासारखं आहे, तुझा व्हिडिओ येण्यासाठी आम्ही वाट बघतो. तर मला पण खूप छान वाटतं तुम्हाला शिकवण्यासाठी. भला माझा व्हिडिओ मोठा असतो पण मला खूप लोक लाईक करतात, त्याच्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आता भाकरी करते, आणि नंतर मग आप्पाला डबा देते. आप्पाला तिकडे स्टँडवर दुकान आहे ना आप्पाचं चपलाचं, तर तिकडे जाऊन त्यांना डबा देते. ते ते व्हिडिओ टाकेन किंवा नाही टाकेन, ठीक आहे. टाकायचं असेल तुम्हाला आप्पाचं दुकान बघायचं असेल तर त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते एकदम, ठीक आहे. तर चला आता मी जास्त बोलत नाही आणि आता भाकऱ्या करायला चालू करते. आता थोडंसं कालवांचा हार बीर म्हणजे हार पडला की लगेच फटाफट भाकऱ्या करून घेते. आणि तसा हार नाही बी पडला तर काय हरकत नाही, मी तव्यावर सुद्धा भाकरी टमकीगत फुगावते एकदम तव्यावर सुद्धा, ठीक आहे. तुम्हाला दाखवते, चला. अजून एक 10-15 मिनिटांनंतर कालवण होईल, तोपर्यंत मी स्टॉप करते आणि त्याच्यानंतर भाकरी करताना मी चालू करते. आता हवा बी सुटली हा, हवा बी सुटली, कारण की ना ह्या साईडला खुला आहे सगळं, ह्या साईडला खुला आहे ना, तर ते हवा लागते जास्त करून, भाकऱ्या म्हणजे हे होत नाहीत, स्वयंपाक बरोबर होत नाही. पण सवना म्हणत होती मला गॅसवर तुम्ही बनवा, मला कशाला बिना कामाचा म्हणलं, हाय का नाही. तेवढा 4 दिवस गॅस जाईल ना हो, गरीब आहे तो, माहिती आहे का. आता मला काय एवढं माहीत नाही का चुलीवर स्वयंपाक. मी काय 4 दिवस मुंबईला गेली, मी काय मी मुंबईची नाही झाली, मी गावरान आहे, मराठी मराठी आहे मी, बरोबर आहे का ना. आता सगळीकडे चाललंय मराठी बोला, मराठी बोला, मराठी बोला. तर सगळ्यांना एकच सांगणं आहे, आपल्या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये बी मराठी कमेंट करायची, ठीक आहे. आणि ज्याला मराठी येत नसेल त्यांनी हिंदी करू शकतात, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्याला इंग्लिश हिंदी मराठी येत नसेल तर त्यांनी इंग्लिशमध्ये करा. मी ते ऑप्शन शोधते ती मराठीमध्ये कमेंट कशी वाचायची, ती ती ऑप्शन बी आले आता म्हणतात, तर ती शोधते एकदम, ठीक आहे. तर चला 10 मिनिटासाठी मी थांबवते, नंतर चालू करते एकदम, ठीक आहे. चला कालवण झालेलं आहे आपलं मस्तपैकी एकदम. हो का, आता हे दुवा इकडं तिकडं दुवा पळतोय ना, अरे बाय, हे बघा कालवण झालेलं आहे आपलं. आता हे कालवण उतरून होती आणि भाकरी करते एकदम, ठीक आहे. चला तुम्हाला दाखवते अजून उतरून केल्यावर, म्हणजे खाली ठेवल्यानंतर तुम्हाला दाखवते कालवण. हो का, कालवण झालेलं आहे मस्तपैकी. झाकाना चला चला पुरीनो आणा. भाजी झालेली आहे आता आपली, हो का. चुली पटकन झाली, किती गॅस वाचावं लागणार सांगा. मग एक लाईक करा आता मला. चला आता हे ठेवून देते साईडला, हो का. बघा मस्तपैकी कालवण झालेलं आहे. तिथं आहे ना तू दुसरं आहे की माझं ताट. चला हे झाकून ठेवते आता कालवण, ठीक आहे. चला आता हे भाकऱ्या करायला तवा ठेवलाय मी, 2 मिनिटात बघा फटाफट फटाफट भाकऱ्या करते. ताई आपली भाकरी काढून ठेवू आपल्या कुकूसाठी. बघा भाकरीमध्ये कालचं सवर्णाने भाकऱ्या केल्या संध्याकाळी, एवढा मोठा चाळ निघतोय, हो का. बघा चाळच चाळ निसता, दुनियाभरचा चाळ निसतं घेतात ती लोक. काय करायचं, आपल्या चक्की घेणार जसं आहे ना, माझं थोडंसं चांगलं होऊन द्या, मी चक्कीच घेते पीठ दळायची. आणि बघा किती मस्त मस्त दळायची मी. आता बघा हे बघा तुमच्या देखता मी पीठ मळते बाजरी म्हणजे ह्याचं मक्याचं, मक्याच्या भाकऱ्या करते बघा. हे बघा ते वर्ष घेतलं ना, ह्याच्यामध्ये चाळ किती निघते त्यांचं बघा. हे बघा नुसतं बघा आता तुम्ही, बघा चाळ बघा, हो का.
हे बघा, म्हणजे ह्या दोन भाकऱ्यामध्ये एवढा चाळ, म्हणजे किती चाळ निघतो, एवढा चाळ, बापरे दुनियाचा चाळ चाळ. आता हे बघा, हे आहे पाणी, पाणीमध्ये मी मीठ टाकलेलं आहे बघा. आता हे पाणी कधी पण आहे ना पाण्यात मीठ टाकायचं. आता हे बघा, भाकर हे करते, पीठ मळते हो का, 2च मिनिटांमध्ये पीठ मळते हो का, झालं एकाच मिनिटामध्ये मळलं का सांगा. आणि ती पण बरोबर पाणी घेतले, असं नाही की मी जास्त घेतले आणि पाताळ झालं या आणि वरनं पीठ टाकले, अजिबात नाही, तसं काहीच नाही. तुमच्या देखता मी अजिबात कॅमेरा पोस्ट नाही करणार, एकदम बंद नाही करणार, तुमच्या डोळ्या देखताच. हे बघा, अजिबात तुम्हाला मी दाखवणार नाही की ह्याच्यामध्ये मी पाणी जास्त घेतले, म्हणजे माझं अंदाज किती बरोबर आहे विचार करू शकता तुम्ही, आहे का नाही. हे बघा, मी सफेद हात लावते पाण्याचा बघा, इथं काय तर टाकते हो, हे सरकते या, मग टावेल टाकून घेते बघा, म्हणजे सरकणार नाही. हे बघा, हे बघा, आता तुमच्या देखता थापते, असं नको वाटत तुम्हाला की मी जास्त पीठ घेतलं हे केले बघा. हे बघा, हे बघा, कसं वाटतंय माझ्या भावानं बहिणींनो नक्की सांगा. हे बघा, मोठा होता व्हिडिओ हा जरा, पण तुम्हाला पण शिकण्यासारखं आहे माझ्याकडे, बरोबर आहे का नाही. हे बघा,
दात पडला.
बघू शकता भावानं बहिणींनो. बघा आता तव्यावर टाकते, तव्यावरचा जाळ चांगला झालाय बघा. माझा कॅमेराच बंद होता तव्यावर टाकताना, बघू शकता. आता आता पाणी टाकते बघा, भाकरीला पाणी लावते, म्हणजे आपला अंदाज सगळं बरोबर असतं एकदम. पिठाचा अंदाज, पाणी मळायचं, पीठ मळायचं, सगळं बरोबर असतं एकदम. म्हणून शिकण्यासारखं आहे माझ्या व्हिडिओमध्ये, बरोबर आहे का नाही. आणि जे आहे ते मी रिअल दाखवते, असं बनवत नाही दाखवत मी.
छोटासा दात आहे का नाही ग?
तुम्हाला तर माहिती आहे मी गॅसवर म्हणजे मी चालू लाईव्हला सुद्धा मी जेवण बनवते, असं नाही की मी तुमच्यासमोर मी दिखावा करते, तसा पण नाही. हे बघा, तुमच्यासमोर एक भाकर बी करून दाखवते बघा.
छोटा आहे का नाही?
असं भाकरी असा हात लावायचा असा, म्हणजे भाकऱ्या कुठे हलकं पीठ बीट असेल तर ते पीठ निघून जातं. बघू शकता भाकरीला फुगा आलाय. माझ्या घरी कोण पाहुणा येणार आहे वाटतं. कोण येणार आहे पाहुणा?
मी.
आ तुम्ही येणार वय? अच्छा, पुरी येणार आहेत, माझ्या भावाच्या पुरी येणार आहेत माझ्या घरी. जणू काय मी लांब माझं घर आहे. बघा माझ्या पुरी कशा आहेत. <laughs> चला चुलीला जाळ लावते चांगला धाना धाना. ठीक आहे. हे बघा भावानं बहिणीनं कसं वाटतंय कसं नाही नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. हाय का नाही बघण्यासारखं आपल्याकडं? हा बघण्यासारखं आहे का नाही?
हा का?
हा आमच्या काजूचा दात तुटला बाया. बाया कस काय दात तुटला बाया तुझा? कस काय? 7 वर्ष झाली बघा काजू, आता 7 वर्ष झाली. तू तू सगळं दात पडणार आणि नवीन येणार दात तुझं. एक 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 दाताला जीभ नाही लावायची, आता भाताला दात निघत्यान, आता त्या म्हशीगत दात निघत्यान.
नाही निघत.
हा दाखवा का काजू, दाखव त्यांना दात. हो का आमच्या काजूचा दात नाही पडला बाया काजूचा. आपल्या हा काय म्हणतात ते बाया, दात तुटल्याबद्दल बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई हो. <laughs> आहे का नाही? हे बघा भाकरी पचली चांगली, थोडीशी पचायला लागते बाकी अजून, तर थोडंसं पीठ मळून घेते आणि भाकरी करते, तुम्हाला दाखवते एकदा अजून एक थोडीशी, कारण हे एवढंसं पुरणार नाही आपल्या पीठ अजून एक भाकरी करायला. 4 भाकऱ्या करणार, जास्त भाकऱ्या नाही करणार मी पण. हे बघा हे भाकर पीठ मळायला असं हो का चांगलं घरा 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 दोन्ही दोन्ही हाताने पीठ मळायचं. पण ही माझी आहे ना ही ताट आहे ना लय घसारतंय बघा खालनं. हे बघा दोन्ही दोन्ही हाताने एकदम चांगलं पीठ मळायचं, असं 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 खसा खसा जण धुणं धुतल्या गत. ठीक आहे. हे बघा आता हे बघू शकता तुम्ही. चला आता मुंबईचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आता तव्यावर टाकते बा भाकर, तव्यावर टाकल्यानंतर स्वतः तव्यावर सुद्धा भाकर फुगते आपली. ठीक आहे. हे बघा खालचं बघा, अजून माणसानं पाणी टाकलं आणि त्या काकीने पीठ घेतलं आणि असं काही नाही हो का. हे सगळं केलेलं आहे बघा. मी रेल दाखवते तुम्हाला, रेल ह्याच्यामध्ये काय बनवत नाही काहीच नाही, बरोबर आहे का नाही? रेल जिंदगी. तवा बी बघू शकता तव्यावर देखील. तसा काय हार परत आलाय, मी हारावर टाकते. तुम्हें क्या बताऊं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही हो. मैं बघा आता चुलीवर लावली भाकर, हे जाऊ लावते हे म्हणा. आता मी सगळं आपलं बरोबर असतं बघा. अजून एकदा तुम्हाला भाकर थापून दाखवते. कशी गोल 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 कशी फळती या. टगराव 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 टगराव, घोडा लागला पळायला, टगराव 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 टगराव. बघा हे आपलं जुने शब्द आहेत, टगराव टगराव करायचं, बरोबर आहे का नाही? हे बघा भाकर आपली झाली मस्तपैकी टगराव टगराव घोड्यावर, खूप छान भाकरी झालेली आहे. आता मी तव्यावर टाकते भाकरी बघा. आणि आता मी जास्त मोठा व्हिडिओ नाही करत, चुलीला सगळा जाळ घालते, फुकते बघा फुकणीने. कुठे गेली ग फुकारी? भेटली बघा. जाळ लागला, चांगली भाकर शिकली बघा. तुम्हें क्या बताऊं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही हो. मैं आशा की लड़ी हूँ. हे बघा झाली भाकरी. ठीक आहे, तर व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही नक्की कमेंटमध्ये लिहित जावा. गाणं म्हणत म्हणत आपला व्हिडिओ माझं करते बघा मी. 2 मिनिटात एकदा स्वयंपाक झाला आपला. ठीक आहे, तर कसं वाटतंय कसं नाही तुम्हाला नक्की सांगत जावा मला. हे बघा, तुम्हें क्या बताऊं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम्ही हो. नाही पोचली नाही. चला आता मी तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवलं असतं, पण आता जाऊन द्या, मला गाणं पण लय आवडते. खूप दिवसानंतर गाणं गाते ना ते मला लयच भारी वाटतं एकदम. पण मी काय कुणासाठी गाणं बिणं गात नाही काय नाही, मी तुमच्यासाठी गाते. हां, मला कोणतं कोणतं गाणं आठवते तेच आता मी बोलते एकदा, बरोबर आहे का नाही? कारण की मला ते हे नाही दिखावा नाही करायला आवडत, दिखावा करत नाही काय ना. तुमच्यासाठी गाणं बोलली, आता तुम्ही म्हणसाल मी ह्याच्यासाठी गाणं बोलले त्याच्यासाठी गाणं बोलले, आपलं कोण काही हायर वय नाही तसलं. ठीक आहे, चला आता मी थांबवते, नंतर तो भाकरी सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला चला स्वयंपाक झाला सगळा, कालवण झालं, भाकरी झाल्या, चुलीला भाकऱ्या केल्या बघा, टोपल्याभर भाकऱ्या केल्या मस्तपैकी. एक भाकर राहिली, कालवण झालं हो का, मस्तपैकी कालवण झालं. आता ही भाकरी करून घेते बघा, चुलीला भाकरी एकदम. ठीक आहे, आता एक भाकर फक्त शेकायची राहिली. चला झाला भाग स्वयंपाक, चला झालं सगळं स्वयंपाक झाला.
हे करायचं तांबा तांबा करायचा.
मी सगळे ते साफ केलं आईचं रूम म्हणा. चला भाकऱ्या बी झाल्या.
एक नंबरच भाकरी चालल्या.
हा?
एक नंबरच भाकरी चालल्या.
उशिरा भाकऱ्या कालवून झाले. आता तुम्हाला डबाच बांधला होता मी.
खबर संध्याकाळच्या द्यायचं होतं.
जे काय आता द्यायचं ते.
12 वाजले. पैसे या बा.
नको, कपाटात आहे.
कपाटात आहे का?
चला, आज पंचमी आहे.
पैसे आहेत का?
आज भालवण भाकरीच केले, काय नाही केलं.
पैसे आहेत का कपाटात?
चला, झाल्या भाकरी. 12 वाजत चालत म्हणते आपा, 11 नाही वाजल्या आताक्षी. आईचं घर स्वच्छ केलं जरा. किती घाण निघाले आईच्या घरातनं. सगळं भंगार सामान ठेवलं आईच्या घरामध्ये एकदा.
तिला सांग मानवलंय सामान ठेवलं.
बघा, झाली भाकरी.
चांगली बोल का नाही? तू का कुचंबली?
चला, कसा वाटला स्वयंपाक कसा नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. बघा, टोपलं भरलं आज भाकरीने. 4-5 भाकऱ्या केल्या. आज सगळी पोरं घरी आहेत. आज काय दुसरा नाश्ता बनवला नाही, काय नाही जास्त. ठीक आहे, तर चला भावानं बहिणीनं, कसा व्हिडिओ वाटला कसा नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, चला.
बारका घोडा.
आईचं घर स्वच्छ करायला होते ना, दिवस सकाळ काम करतो, आईचं घर स्वच्छ करतो, ते सामान भरलं होतं. म्हणून आज मी नाश्ता बिष्टा काय नाही बनवलं. पोरांनी तोच बीस खाल्लं, तोच आणलं होता काल बाजार होता आपल्या गावातला, तेच पोरांनी चहा तोच खाला एकदम. आता कालवण भाकरी झालेली आहे, मी पण जेवते आणि आता व्हिडिओ सोडून देते एकदम. ठीक आहे, तर आज व्हिडिओ मला कसा वाटला कसा नक्की कमेंटमध्ये लिहा. म्हणजे मला तुमच्या कमेंटमध्ये बघून हा मी दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे एकदम. म्हणजे मी ह्याच चॅनलवर टाकणार आहे, मी कुकिंगचं चॅनल आहे. तुमच्या कमेंट बघून ते व्हिडिओ, तुमच्या कमेंट वाचून मी त्याचा व्हिडिओ बनवणार आहे एकदम. ठीक आहे, तर चला, काय चुकलं असेल तर माफी असावी आणि लाईक करत जावा. आणि चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा एकदम. बाय.